मित्रांनो, अभ्यास पूर्ण झाल्यावर मी नोकरीच्या शोधात औरंगाबादला आलो होतो आणि नशिबानं माझ्यावर कृपा केली असावी, कारण मला लगेचच नोकरी मिळाली. नव्या शहरात सुरुवातीला थोडं संकोच वाटलं, पण ऑफिसमधले सगळे लोक खूप चांगले होते, त्यामुळे वातावरणाशी जुळवून घेणं सोपं झालं. काही महिन्यांत सगळ्यांशी माझं चांगलं जमत गेलं. एकदा आमच्या ऑफिसमधल्या एका मित्राच्या बहिणीचं लग्न ठरलं आणि लग्नाचा महिना होता डिसेंबर. औरंगाबादची थंडी त्या दिवसांत अंगावर सर्रकन शिरायची. लग्नाच्या दिवशी आम्ही सगळे सकाळपासूनच त्याच्या घरी लगबग करत होतो. प्रत्येकाला काही ना काही काम दिलं गेलं आणि मला स्टेशनवरून नातेवाईकांना आणायचं काम मिळालं. मी उत्साहाने निघालो आणि स्टेशनवर पोहोचलो तेव्हा थंडी आणि गर्दीने सगळं गोंधळलेलं होतं. मी फोन काढून त्याच्या काकूंना संपर्क केला आणि सांगितलं, काकू, मी तिकीट काउंटरजवळ उभा आहे. त्यांनी शांत आवाजात उत्तर दिलं, ठीक आहे बाळा, मी येते. काही मिनिटांनी मागून कोणीतरी माझं नाव घेतलं. मी वळून पाहिलं तर माझ्या समोर त्या उभ्या होत्या, माझ्या मित्राच्या काकू. वय साधारण 47 ते 48, सावळा वर्ण, पण त्यांचं रूप आणि व्यक्तिमत्व पाहताच एक क्षण थांबलोच. त्यांच्या नजरेत एक शांत आत्मविश्वास होता, चेहऱ्यावर मातृत्वाची कोमलता आणि वागण्यात सोज्वळपणा. त्यांचं नाव होतं आर्या आणि त्या क्षणी मला जाणवलं, काही लोकांना पहिल्यांदा भेटल्यावरच एक वेगळं आपलेपण जाणवतं आणि आर्या काकू त्याच प्रकारच्या होत्या. नावाप्रमाणेच त्या खूपच सुंदर होत्या. लांब चेहरा, त्यावर मोठी टिकली आणि मोठ्या मोठ्या डोळ्यांनी सजलेलं सौंदर्य. त्यांचे ओठ अप्सरेच्या ओठांप्रमाणे मोठे, त्यावर लाल लिपस्टिक आणि ओठांवर एक काळा तीळ. बाला की सुंदर. त्यांनी ब्लॅक कलरचा जंपर घातला होता, त्यामधून त्यांच्या व्यक्तिमत्वाची रेषा स्पष्ट दिसत होती. गळ्यात फक्त एक जाड सोन्याची साखळी. मित्रांनो, कोणीही त्यांना पाहिल्यास त्यांची भावना दाटून येऊ शकते. एकंदरीत माझ्या मित्राची काकू म्हणजे कयामतच होती. त्यांना पाहून माझी भावना दाटून आली. त्यांनीही कदाचित माझ्या दाटून आलेल्या भावनेला पाहिलं असावं, पण त्यांनी पाहिलं असं काहीच दाखवलं नाही. फक्त त्यांची ती स्माईल. मला समजलं की त्यांना माझी भावना कळली आहे. मीही त्यांच्याकडे पाहून हसलो. काकूंनी विचारलं, काय झालं, का हसतोयस? मी म्हणालो, काही नाही काकू, पण माझी चोरी पकडली गेली होती, म्हणून मी त्यांच्याकडे पुन्हा पाहिलं नाही. मग आम्ही कारमध्ये बसलो आणि थोडं अंतर गेल्यावर काकूंनी हळूच विचारलं, रोहन, तुझं लग्न झालंय का? मी हसत म्हणालो, नाही काकू, अजून नाही. त्या हलकसं हसल्या आणि म्हणाल्या, का रे, तू तरुण, स्मार्ट आहेस, मग लग्न का नाही करत? त्यांच्या या सहज प्रश्नावर मी थोडा हसतच उत्तर दिलं, काकू, सध्या सगळं लक्ष करिअरवर आहे. वेळ आली की लग्नही करेन. गाडीत थोडं हसू पसरलं आणि वातावरण हलकं झालं. मीही बोलता बोलता विचारलं, काकू, तुमच्या कुटुंबात कोण कोण आहे?
त्या शांत आवाजात म्हणाल्या, माझा एक मुलगा आहे करण. तो मुंबईत नोकरी करतो. मी मुंबईत एकटीच राहते. त्या शब्दांत एक हलकीशी एकटेपणाची छटा होती, पण त्यांच्या चेहऱ्यावर ती कधी उमटलीच नाही. असं बोलत बोलत आम्ही मित्राच्या घरी पोहोचलो. घरात लग्नाची लगबग सुरू होती. सगळ्यांचे आवाज, सजावट आणि आनंदाचं वातावरण हवेत पसरलं होतं. सगळे आपापल्या तयारीत मग्न होते आणि मला पुन्हा एक काम मिळालं. मित्राची आई म्हणाली, रोहन, आर्या काकूंना ब्युटी पार्लरला सोडून ये. मी होकार दिला आणि काकूंना सोडायला गेलो. परत आलो तेव्हा लग्नाच्या तयारीत अजूनही गोंधळ चालूच होता. काही वेळानंतर मला पुन्हा त्यांना आणायला जायला सांगितलं. मी पार्लरवर गेलो, पण त्या अजून तयारच नव्हत्या. आरशात स्वतःकडे पाहत त्या साडीची पल्लू नीट करत होत्या. माझ्याकडे पाहून त्या म्हणाल्या, अरे, माझी साडी आणि झंपर घरीच राहिलंय, आधी ते घेऊन येऊया. मग आम्ही पुन्हा कारमध्ये बसलो आणि घरी जायला निघालो. बाहेर संध्याकाळचा गार वारा वाहत होता आणि आतल्या वातावरणात काहीतरी वेगळं, न सांगता येणारं शांतपण दाटून आलं होतं. घरी आल्यावर लक्षात आलं की सगळे बँकवेट हॉलला गेले होते. घरात आम्ही दोघेच होतो. काकू जाऊन कपडे बदलू लागल्या आणि मी बाहेर वाट पाहत होतो. तेवढ्यात काकूंनी मला हाक मारली. मी रूममध्ये गेलो तर काकूंना झंपरचं होक लावण्यात अडचण येत होती. त्यांचे हात मागे पोहोचत नव्हते. घरात आम्ही दोघेच आणि काकूंचं जंप उघडं. मी क्षणभर घाबरलो, पण लगेच माझ्या मनात वेगळे विचार जागे झाले. मी संधीचा फायदा घ्यायचं ठरवलं. मी काकूंच्या जवळ गेलो आणि होक लावण्यात मदत करू लागलो. त्यांचे व्यक्तिमत्व पाहून माझी भावना आधीच दाटून आली होती. माझी भावना त्यांच्या अस्तित्वाला टच होऊ लागली आणि मग जे झालं त्याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. काकूंनी मागे हात आणून माझ्या दाटून आलेल्या भावनेला पकडलं. मी पण खूप प्रभावी झालो होतो. मी काकूंना मिठीत घेतलं आणि त्यांना पापी करू लागलो. काकू माझ्याकडे वळल्या आणि पापी करायला सुरुवात केली. मग मी त्यांना मोकळे केले आणि त्यांच्या जीवनात तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. मित्रांनो, त्या इतक्या प्रभावी होत्या, जणू कित्येक महिने त्यांना हा सुंदर वेळेचा अनुभव मिळालाच नव्हता. मग काकूंनी माझी भावना मोकळे केली आणि त्यांनी माझ्या भावनेला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागल्या. मला त्यांना थांबवायचं होतं, कारण मी आधीच प्रभावी होतो आणि त्यांचा अनुभव इतका जबरदस्त होता की रंग लगेचच निघाला असता, पण मला मजा येत होती आणि अचानक मी त्यांच्या तोंडातच रंगाच्या पिचकाऱ्या सोडल्या. काकूंना खूप अनुभव होता. त्यांना रंग निघाल्याचा काही खेद नव्हता. त्या मला बेडवर घेऊन पडल्या. थोड्या वेळाने माझी भावना पुन्हा दाटून येऊ लागली. काकूंनी माझी भावना पकडून त्यांच्या जीवनात टाकली आणि मी पण सुंदर वेळ द्यायला सुरुवात केली.
काकूही साथ देत होत्या. आम्ही दोघांनी खूप मजेत सुंदर वेळेचा अनुभव घेत होतो. बराच वेळ मी त्यांना सुंदर वेळेचा अनुभव देत राहिलो. आवाजांनी खोली दुमदुमली. माझ्या भावनेतून रंग येणार होता. मी काकूंना विचारलं. त्या म्हणाल्या, याची काळजी तुला करायची गरज नाही. मी ऑपरेशन केलंय. तू बिनधास्त माझ्या जीवनात रंगाच्या पिचकाऱ्या सोड. मी लगेचच त्यांच्या जीवनामध्ये 5-6 रंगाच्या पिचकाऱ्या सोडल्या आणि मी थकलो. आणि मी फोन पाहिला तर मित्राचे 10 मिस कॉल्स. आम्ही लगेच उठलो, आंघोळ केली, काकू तयार झाल्या आणि आम्ही हॉटेलवर पोहोचलो. मित्राने आम्हाला पाहताच थोडंसं हसत विचारलं, अरे, इतका उशीर कसा झाला तुम्हा दोघांना? काकूंनी लगेच शांत आवाजात उत्तर दिलं, अरे काही नाही, माझ्या पायाला थोडी मऊ आली होती, म्हणून डॉक्टरकडे थांबावं लागलं. मित्र हसत म्हणाला, काकूंची काळजी घेतल्याबद्दल thanks Rohan. मी काही बोललो नाही, फक्त हलकसं हसलो. त्या क्षणी सगळं वातावरण पुन्हा आनंदात परतलं. रात्री आम्ही सगळे मिळून जेवलो. लग्नाची धामधूम, हास्य आणि संवादांनी भरलेला तो दिवस हळूहळू संपत आला. जेवणानंतर मी काकूंचा नंबर घेतला आणि त्यांनीही माझा घेतला. निरोप घेताना त्यांच्या डोळ्यांत एक आपलेपणाची झलक होती, जणू काही ओळख थोड्याच वेळात गहिरं झालं होतं. घरी परतताना कारच्या आरशातून मागे पाहिलं, त्या अजूनही उभ्या होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर हलकसं हसू होतं. त्या रात्री मी झोपायचा प्रयत्न करत होतो, पण मनात अनेक विचार घुमत होते. ऑफिस, मित्र, औरंगाबादचं हे नवं आयुष्य आणि आर्या काकूंची ती अविस्मरणीय भेट. त्यांच्या शब्दांनी, नजरेने आणि शांत वागण्यात काहीतरी असं होतं, जे मनात कायमचा गोड गोंधळ निर्माण करून गेलं. आणि त्या दिवसानंतर औरंगाबादमधलं माझं आयुष्य खरंच एका नव्या वळणावर आलं होतं. आर्या काकूंची ती स्मित हास्य, त्यांचे बोलके डोळे आणि त्या रात्रीच्या घडामोडी. रोहनला वाटायचं की तो एखाद्या स्वप्नात तर नाही ना? लग्नानंतर काही दिवस गेले. रोहन आणि आर्या काकूंचा संपर्क व्हॉट्सअपवर सुरू झाला. सुरुवातीला फक्त हाय, कसं आहे असं चालायचं, पण हळूहळू त्यांचे मेसेजेस अधिक खाजगी आणि गोड बनू लागले. आर्या काकूंनी एकदा रात्री मेसेज केला, रोहन, तुला मुंबईला यायचं का? येथे थंडी खूप आहे आणि मला एकटं वाटतंय. रोहनचं हृदय जोरात धडधडत होतं. मुंबईला जाण्याचा विचार त्याला रोमांचकही वाटत होता आणि थोडा गूढही. मनात एकच प्रश्न वारंवार येत होता, आर्या काकू खरंच इतक्या मोकळ्या मनाच्या आहेत की यामागे काही वेगळंच आहे? शेवटी त्याने ऑफिसमधून 2 दिवसांची सुट्टी घेतली आणि मुंबईला जाण्याचं ठरवलं. त्याने काकूंना फोन करून सांगितलं, काकू, मी या वीकेंडला मुंबईला येतो. त्या शांतपणे म्हणाल्या, छान, पण एक गोष्ट लक्षात ठेव रोहन, माझ्या घरात काही जुन्या गोष्टी आहेत, त्यांना हात लावू नकोस. रोहन थोडा थबकला. त्याला हे वाक्य थोडं विचित्र वाटलं, पण तो हसत म्हणाला, ठीक आहे.
काकू, मी काळजी घेईन. 2 दिवसांनी तो मुंबईकडे निघाला. ट्रेनच्या खिडकीतून बाहेर पाहत तो विचारांच्या गुंत्यात हरवला होता. काकूंचं घर कसं असेल? त्या आता कशा वागतील? आणि हे सगळं कुठं नेईल? मुंबईत पोहोचल्यावर संध्याकाळ झाली होती. हवेत हलका गारवा आणि फिकट धुक्याने रस्ते वेढले होते. कोथरूडच्या एका शांत भागात आर्या काकूंचं घर होतं, एक सुंदर पण जुन्या आठवणींचं आलिशान घर, ज्याच्या भिंतींवर काळाच्या खुणा कोरल्या होत्या. घरासमोर उभा राहून त्याला काहीतरी अनोखं जाणवलं, जणू त्या घराभोवती एक शांत पण रहस्यमय वातावरण पसरलं होतं. त्याने हलक्या थरथरत्या हातांनी बेल वाजवली. काही क्षणांनी आतून मंद आवाज आला आणि दार हळूहळू उघडलं आणि त्या क्षणी समोर दिसलेलं दृश्य रोहनच्या आयुष्याचं पुढचं पान ठरवणार होतं. आर्या काकूंनी त्या दिवशी लाल रंगाची साडी नेसली होती आणि त्यांच्या गळ्यात तीच सोन्याची साखळी हलक्या प्रकाशात चमकत होती. त्यांचं सौंदर्य पाहून रोहन क्षणभर थबकला. त्या प्रत्येक वेळेस भेटल्या की जणू वय त्यांच्या आजूबाजूला थांबतय असं भासत होतं. काकूंनी हसत हसत त्याचं स्वागत केलं. घरात एक वेगळीच शांतता होती. लाकडी फर्निचर, भिंतींवर जुनी पेंटिंग्स आणि हॉलमध्ये लटकलेला मोठा आरसा, ज्यात घरभरचा मंद प्रकाश प्रतिबिंबित होत होता. पण रोहनच्या लक्षात आलं, त्या संपूर्ण घरात कुठेही काकूंच्या कुटुंबाचा एकही फोटो नव्हता, न मुलाच्या, न नवऱ्याचा, न एकत्र क्षणाचा. रात्री जेवणानंतर दोघे गप्पा मारत बसले. आर्या काकूंनी त्यांच्या आयुष्याबद्दल सांगितलं, मुलगा करण, त्याचं मुंबईतलं नोकरीचं आयुष्य आणि स्वतःचं मुंबईत एकटं जगणं. त्यांच्या आवाजात शांतता होती, पण शब्दांमध्ये एक दडपलेली पोकळी होती. रोहनने काही वेळ थांबून विचारलं, काकू, तुमच्या नवऱ्याबद्दल काही सांगाल का? त्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर हलकी सावली आली. त्या थोडं हसल्या, पण त्या हसण्यात ऊब नव्हती. त्या म्हणाल्या, काही गोष्टी जुन्या राहू दे, रोहन. त्यांचा उल्लेख नको. त्यांच्या त्या वाक्यानं खोलीतल्या हवेचं तापमान जणू कमी झालं. रोहन काही बोलला नाही, पण मनात शंका दाटून आली. त्या रात्री आर्या काकूंनी त्याला गेस्ट रूममध्ये झोपायला सांगितलं. काही वेळाने घरात शांतता पसरली. पण मध्यरात्री त्याला एक विचित्र आवाज ऐकू आला, खटखट, खटखट असा नियमित आवाज, जणू कोणी काहीतरी ठोकत होतं. तो आवाज घराच्या दुसऱ्या मजल्यावरून येत होता. रोहनच्या मनात उत्सुकता आणि भीती एकत्र वाढत गेली. त्याने सावधपणे दार उघडलं, कॉरिडॉरमध्ये पाऊल टाकलं. घर पूर्ण अंधारात बुडालं होतं, फक्त एक लाल दिवा लांबच्या खोलीतून हलक्या चमकांनी उजळत होता. तो पुढे सरकला. आर्या काकूंचे शब्द कानात घुमले, जुन्या गोष्टींना हात लावू नकोस. पण कुतूहलाने त्याला थांबू दिलं नाही. तो त्या लाल दिव्याकडे चालत गेला. तिथे एक खोली होती, दारावर जुनं, गंजलेलं कुलूप लटकत होतं. आवाज आता स्पष्ट ऐकू येत होता, खटखट, खटखट, आणि त्याच्यासोबत एक हलकासा रडण्याचा आवाजही येत होता. रोहनच्या हृदयाचे ठोके वेगाने धडधडू लागले. त्याने थरथरत्या हातांनी दाराला हात लावला आणि आश्चर्य म्हणजे कुलूप आपोआप उघडलं.
आत अंधार, एक जुना टेबल, धुळीने झाकलेल्या वस्तू आणि एक मोठा आरसा होता. रोहनने पुढे पाऊल टाकलं आणि आरशात पाहिलं, पण तिथे त्याचं प्रतिबिंब नव्हतं. त्या क्षणी आरशात जे दिसलं, त्यानं रोहनचं रक्त गोठवलं. त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसायला हवं होतं, पण आरशात दिसत होता आर्या काकूंचा चेहरा, शांत पण भयानक. त्यांच्या डोळ्यांतून लालसर द्रव वाहत होता, जणू रक्तच. रोहन घाबरून मागे सरकला आणि त्याचवेळी मागून कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तो वळला, तर समोर उभ्या होत्या आर्या काकू, त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मित. "मी तुला सांगितलं होतं ना, रोहन, जुन्या गोष्टींना हात लावू नकोस," त्या थंड आवाजात म्हणाल्या. त्यांच्या हातात काहीतरी चमकत होतं, एक चाकू. रोहनच्या पायाखालची जमीन सरकली. "काकू, हे काय आहे?" त्याने थरथरत्या आवाजात विचारलं. आर्या काकू शांतपणे पुढे आल्या, त्यांच्या डोळ्यांत एक अनाकलनीय चमक होती. "रोहन, तू खूपच उत्सुक आहेस, पण काही रहस्य दडवलेलीच बरी," त्या म्हणाल्या. मग त्यांनी चाकू टेबलावर ठेवला आणि शांत आवाजात म्हणाल्या, "बस." थोड्या वेळाने त्यांनी बोलायला सुरुवात केली. "मी तुला काही सांगते, पण ऐकायचं धैर्य ठेव." त्यांनी त्यांच्या पतीची कहाणी सांगितली, वरुण नावाचा यशस्वी व्यावसायिक. "त्याचं माझ्यावर खूप प्रेम होतं," त्या म्हणाल्या, "पण एका रात्री आमच्यात वाद झाला आणि तो रागाने घराबाहेर गेला. त्या रात्री त्याचा अपघात झाला आणि..." त्या थोडं थांबल्या, डोळ्यांत पाणी आले. "लोक म्हणाले अपघात, पण मला वाटतं ते काहीतरी वेगळं होतं. कोणीतरी त्याला मारलं." त्या खोलीकडे बोट दाखवत त्या म्हणाल्या, "त्या खोलीत माझ्या पतीच्या काही वस्तू आहेत. पण तिथे अजून काही आहे. काहीतरी जे मला सतावतं. म्हणून मी तुला इथे बोलावलं, रोहन. मला तुझी मदत हवी आहे." रोहन थोडा मागे सरकला, अजूनही घाबरलेला. "मदत? पण कशी?" त्याने विचारलं. आर्या काकूंनी एक जुनी डायरी टेबलावरून घेतली आणि त्याच्यासमोर ठेवली. "ही डायरी वाच आणि मला सांग यात काय आहे. पण सावध रहा, यातलं सत्य तुला बदलून टाकेल." रोहनने ती डायरी उघडली. जुन्या, पिवळट पानांवर वरुण यांच्या आयुष्याबद्दल, त्यांच्या व्यवसायाबद्दल आणि काही अनोळखी लोकांबद्दल तपशीलवार नोंदी होत्या. पण एक पान मात्र विशेष होतं. त्यात मोठ्या अक्षरांत एक नाव लिहिलं होतं, करण. आर्या काकूंच्या मुलाचं नाव. त्याच्या बाजूला एक ओळ लिहिलेली होती, "तो माझा विश्वासघात करेल." रोहनच्या मनात प्रश्नांचं वादळ उसळलं. करणने आपल्या वडिलांशी विश्वासघात केला होता का? की या डायरीत लपलेलं काही वेगळंच सत्य आहे? त्याने आर्या काकूंकडे पाहिलं, पण त्या गप्प बसल्या होत्या, चेहऱ्यावर तीच शांतता आणि डोळ्यांत एक काळं, खोल रहस्य. शेवटी त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, "रोहन, तुला आता सत्य शोधावं लागेल. पण सावध राहा, हे सत्य जसं माझं आयुष्य बदलून गेलं, तसं तुझंही बदलू शकतं." त्या रात्री रोहनला झोप लागली नाही. डोळे मिटले तरी मनात सतत विचारांचे वादळ घोंगावत होतं. आर्या काकू, त्यांचे दिवंगत पती वरुण आणि त्यांचा मुलगा करण.
हे तिघं एकत्र येऊन काहीतरी गूढ कोडं तयार करत होते. सकाळी मोबाईलवर नोटिफिकेशन आलं, करणचा मेसेज. रोहन, मी आज संध्याकाळी मुंबईत येतोय. मला आईला भेटायचं आहे. तू अजून तिथे आहेस का? मेसेज वाचताच रोहनच्या छातीत एक गार झटका बसला. त्याने तत्काळ आर्या काकूंना सांगितलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा तीच ओळखीची सावली उतरली. काही क्षण त्या शांत बसल्या आणि मग फक्त एवढंच म्हणाल्या, संध्याकाळी तू जवळच राहा, काहीही झालं तरी. त्यांच्या शब्दांत काळजी आणि लपवलेलं भय दोन्ही होतं. संध्याकाळी करण आला. एक उंच, गंभीर चेहरा असलेला तरुण. त्याच्या डोळ्यांत थंडपणा आणि न सांगता येणारं काहीतरी होतं. घरात पाऊल टाकताच त्याने रोहनकडे पाहिलं. तू कोण? त्याने संशयाने विचारलं. रोहन शांतपणे म्हणाला, मी तुमच्या आईचा मित्र आहे. करण काहीच न बोलता फक्त त्याच्याकडे पाहत राहिला. त्याच्या नजरेत भीती, राग आणि काहीतरी दडलेलं जाणवत होतं. रात्री जेवणानंतर करणने आर्या काकूंना म्हटलं, आई, मला तुझ्याशी एकटं बोलायचं आहे. दोघं आतल्या खोलीत गेले. रोहन हॉलमध्ये बसला होता, पण घरातली शांतता त्याला अस्वस्थ करत होती. काही वेळानंतर आतून त्याला करणचा आवाज ऐकू आला, आई, तू त्याला का बोलावलं? तुला माहीत आहे ना, तो किती धोकादायक आहे. रोहन दचकलं. तो म्हणजे कोण? काकू काहीतरी उत्तर देत होत्या, पण त्यांचा आवाज फारच हलका होता. उत्सुकतेने रोहन हळूच खोलीच्या दाराजवळ गेला. त्याच क्षणी त्याला आर्या काकूंचा थरथरता आवाज ऐकू आला, करण, तू मला सत्य सांग. त्या रात्री तू काय केलंस? अचानक एक जोरदार किंकाळी. रोहनने दार उघडलं. समोरचं दृश्य पाहून तो थिजून गेला. आर्या काकू जमिनीवर पडल्या होत्या आणि करणच्या हातात एक चमकणारी वस्तू होती. सुरुवातीला त्याला वाटलं ती चाकू असेल, पण नाही, ती एक जुनाट लॉकेट होती, ज्यातून हलकं लालसर तेज निघत होतं. करणच्या चेहऱ्यावर भीती आणि अस्वस्थता होती. त्याने रोहनकडे पाहिलं आणि म्हणाला, रोहन, तू हे पाहिलंस. आता तुला सत्य माहीत आहे. पण जर तू कोणालाही सांगितलंस तर तुला काय होईल याची कल्पना तरी आहे का? त्याचा आवाज थंड पण धोकादायक होता. रोहनच्या हृदयाचे ठोके वाढले. आर्या काकू अजूनही जमिनीवर होत्या, पण त्यांच्या बोटांनी थोडी हालचाल केली. त्या जिवंत होत्या. त्यांच्या हातात रक्ताने माखलेली तीच डायरी होती. खोलीत एक भयानक शांतता पसरली होती. फक्त रोहनच्या धडधडत्या हृदयाचे ठोके ऐकू येत होते. त्याने धैर्य गोळा केलं आणि थरथरत्या आवाजात विचारलं, करण, हे काय चाललंय? त्या रात्री काय झालं आणि हे लॉकेट काय आहे? करण हलकसं हसला, पण त्याच्या त्या हसण्यात काहीतरी विचित्र होतं, जणू काळोखात दडलेलं गूढ उघड होणार होतं. तुला सत्य हवं आहे ना, रोहन? तो थंड आवाजात म्हणाला. ठीक आहे, पण आधी आईला उठवूया. त्याने आर्या काकूंना हळूच उचललं. त्यांच्या कपाळावर रक्ताचं डाग होतं, पण त्या शुद्धीवर येताच हलक्या आवाजात म्हणाल्या, रोहन, मला माफ कर, मी तुला या सगळ्यात ओढलं, पण मला खरंच तुझी गरज होती. रोहनच्या मनात प्रश्नांचा वादळ उसळलं होतं. आर्या काकू, करण, डायरी, लॉकेट आणि वरुण यांच्या मृत्यूमागचं रहस्य. हे सगळं नक्की काय होतं? आर्या काकूंनी त्यांना दोघांनाही हॉलमध्ये बसायला सांगितलं. त्यांनी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाल्या, रोहन, तू माझ्या पतीबद्दल विचारलं होतंस ना? वरुण माझ्या आयुष्याचा आधार होता. पण एका रात्री सगळं संपलं. पोलिसांनी सांगितलं की तो अपघात होता, पण मला माहीत आहे, तो अपघात नव्हता. त्या थोड्या वेळ शांत राहिल्या, नंतर पुढे म्हणाल्या, वरुण एक यशस्वी व्यावसायिक होता. पण त्याचा एक शत्रू होता, त्याचा जवळचा मित्र प्रशांत. प्रशांत आणि वरुण यांनी एकत्र कंपनी सुरू केली होती, पण नंतर त्यांच्यात मतभेद झाले. प्रशांतला कंपनी आणि वरुणच्या यशाचा हेवा वाटत होता. शेवटी तो वरुणला धमक्या द्यायला लागला. रोहन लक्षपूर्वक ऐकत होता. आर्या काकूंनी पुढे सांगितलं, त्या रात्री दोघांमध्ये मोठा वाद झाला. वरुण रागाने घराबाहेर पडला आणि त्यानंतर तो परत आला नाही. रोहनने हलक्या आवाजात विचारलं, पण काकू, यात करणचं काय कनेक्शन आहे? आणि ती डायरी आणि हे लॉकेट? आर्या काकूंनी करणकडे पाहिलं. करणने नजर खाली केली, चेहऱ्यावर अपराधीपणाची छटा होती. काकूंनी खोल आवाजात म्हटलं, त्या रात्री करण घरी नव्हता, पण त्याला काहीतरी माहिती आहे. आणि ती डायरी, त्यात वरुणच्या शेवटच्या काही दिवसांचं सत्य दडलं आहे. रोहनने ती डायरी उघडली. पानांवर अजूनही रक्ताचे ठसे होते. वरुण यांच्या हाताने लिहिलेलं होतं, प्रशांत मला संपवेल. त्याला माझ्या कंपनीचं रहस्य हवं आहे, पण मी ते कोणालाच देणार नाही. एका पानावर अजून लिहिलं होतं, करण, माझा मुलगा, तो मला वाचवू शकतो, पण त्याला सत्य माहिती आहे का? रोहनच्या मनात धक्का बसला. वरुण यांना त्यांच्या मृत्यूची चाहूल लागली होती. पण मग प्रश्न उभा राहिला, करण गप्प का होता? तो काय लपवत होता? रोहनने थरथरत्या आवाजात विचारलं, करण, तू काय लपवतो आहेस? त्या रात्री खरं काय झालं? करणने खोल श्वास घेतला, हातातलं लॉकेट घट पकडलं आणि म्हणाला, रोहन, त्या रात्री मी प्रशांतला भेटलो होतो. करणचा आवाज थरथरत होता. त्याने मला धमकी दिली होती, रोहन. म्हणाला, जर मी त्याला कंपनीचं रहस्य सांगितलं नाही, तर तो आईला मारेल. रोहनच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि धक्का उमटला. मग तू काय केलंस? त्याने विचारलं. करण शांतपणे म्हणाला, मी काहीच सांगितलं नाही. पण त्या रात्री बाबा गेले आणि मला वाटतं माझ्यामुळेच त्यांचा आवाज कायमचा थांबला. हे ऐकून खोलीत काही क्षण शांतता पसरली. आर्या काकूंनी पुढे येऊन करणचा हात घट्ट धरला आणि हलक्या आवाजात म्हणाल्या, करण, तुझी चूक नाही.
तो सर्व काही प्रशांतने केलं. आता आपल्याला त्याला शोधावंच लागेल. त्या रात्री रोहन, आर्या काकू आणि करण तिघं बसून ठरवलं की ते प्रशांतचा शोध घेणार. आर्या काकूंनी शांत पण ठाम आवाजात सांगितलं, प्रशांत आता मुंबईतच आहे. तो इथे एका मोठ्या कंपनीचा मालक आहे. पण लक्षात ठेव, तो माणूस खूप धोकादायक आहे. रोहनने विचारलं, आणि हे लॉकेट, यात काय रहस्य आहे? आर्या काकूंनी हळूच लॉकेट हातात घेतलं आणि त्यांच्या डोळ्यांत एक खोल भाव उमटला. हे लॉकेट वरुणने मला दिलं होतं. त्यात एक लपलेली चिप आहे, ज्यात त्याच्या कंपनीचं गुप्त डेटा आहे, एक प्रोजेक्ट जो प्रशांतला कोणत्याही किंमतीत हवा होता. आणि त्याच प्रोजेक्टमुळेच माझ्या पतीचं आयुष्य संपलं. रोहनच्या मनात सगळं स्पष्ट होऊ लागलं. हे लॉकेट म्हणजे फक्त एक दागिना नव्हता, ते सगळ्या रहस्याची किल्ली होतं. त्या रात्री उशिरा, जेव्हा सगळे झोपले होते, रोहनला पुन्हा तोच आवाज ऐकू आला, खटखट, खटखट. आवाज त्या बंद खोलीतून येत होता. त्याचं कुतूहल जागं झालं. तो हळूच उठला आणि शांतपणे त्या खोलीकडे गेला. दरवाजा थोडा कर्कश आवाज करत उघडला. आत अंधार आणि तीच भिंत आणि तोच आरसा. रोहनने आरशात पाहिलं, पण पुन्हा त्याचं प्रतिबिंब नव्हतं. यावेळी मात्र आरशात एक अनोळखी माणूस दिसत होता. त्याच्या हातात चाकू होता आणि तो हसत होता. एक भयंकर, थंडगार हास्य. रोहन घाबरून मागे सरकला आणि त्याचवेळी कोणीतरी त्याच्या खांद्यावर घट्ट पकडलं. तो झटकन वळला आणि त्याच्यासमोर करण उभा होता. रोहन, तू इथे काय करतो आहेस? करणने गंभीर आवाजात विचारलं. रोहनने घाबरून सगळं सांगितलं, आरशात एक माणूस दिसला, त्याच्या हातात चाकू होता. करणने गोंधळून आरशाकडे पाहिलं, पण आता तिथे काहीच नव्हतं, फक्त रिकामी भिंत आणि त्यांच्या स्वतःच्या भीतीची सावली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिघांनी ठरवलं, आता वेळ आली आहे सत्याला सामोरं जाण्याची. ते प्रशांतच्या ऑफिसला जाणार होते. प्रशांतचं ऑफिस मुंबईच्या मध्यवस्तीत एका उंच, चमकदार इमारतीत होतं. सगळीकडे सुरक्षा, गडबड आणि कॉर्पोरेट लोकांची वर्दळ. ते पोहोचल्यावर रिसेप्शनवरून त्यांना कळलं की प्रशांत सध्या एका मोठ्या मीटिंगमध्ये आहे. करण म्हणाला, कदाचित आपण थांबावं, पण आर्या काकूंनी ठाम आवाजात उत्तर दिलं, नाही, आज नाही थांबणार. आज मी त्याला भेटणारच. खूप वर्ष झाली, आता हे रहस्य संपवायची वेळ आली आहे. प्रशांतने त्यांना आत बोलावलं. त्याचा आवाज गूढ आणि आत्मविश्वासाने भरलेला होता. तो एक उंच, टपोऱ्या डोळ्यांचा, पण चेहऱ्यावर कपटी स्मित असलेला माणूस होता. आर्या, किती वर्षांनी भेटलो आपण, तो म्हणाला आणि नजरेनं रोहनकडे पाहत पुढे म्हणाला, आणि हे कोण?
तुझा नवा मित्र का? त्याच्या आवाजात उपहास होता. रोहनच्या आत राग उफाळला, पण त्याने स्वतःला सावरलं. आर्या काकूंनी वेळ न दवडता थेट मुद्द्यावर येत विचारलं, प्रशांत, त्या रात्री तू काय केलंस? वरुणच्या मृत्यूच्या मागे तुझा हात आहे ना? प्रशांत हलकसं हसला, पण त्याच्या डोळ्यांत अस्वस्थता होती. आर्या, तुला काय वाटतं? मी माझ्या मित्राला मारेन? तो अपघात होता, त्याने सहजपणे सांगितलं, पण त्या आवाजात खोटेपणाची थरथर स्पष्ट होती. रोहनने आपली हिंमत एकवटली. त्याने खिशातून लॉकेट बाहेर काढलं, ते टेबलावर ठेवलं आणि म्हणाला, प्रशांत, हे पाहिलंस? तुला माहीत आहे यात काय आहे? प्रशांतच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. त्याने घाबरून लॉकेटकडे पाहिलं आणि पुढे झेप घेत म्हणाला, ते मला दे. हे माझं आहे. त्याने रोहनवर झेप घेतली, पण करण तत्काळ पुढे झाला आणि त्याला अडवलं. खोलीत गोंधळ माजला. फाईल्स जमिनीवर पडल्या, खुर्च्या उलटल्या. प्रशांतने रागाने करणला ढकललं आणि पुन्हा लॉकेट पकडायचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात आर्या काकूंनी त्यांच्या पर्समधून एक छोटी बंदूक बाहेर काढली. बस, प्रशांत, आता पुरे झालं. सत्य सांग, त्या ओरडल्या. त्यांच्या हातातल्या बंदुकीत थरथर होती, पण त्यांच्या नजरेत निर्धार होता. प्रशांत थोडा मागे सरकला, हात वर करत म्हणाला, ठीक आहे. ठीक आहे, आर्या, तू जिंकलीस. हो, मीच मारलं वरुणला. त्याने माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. मला त्याचं रहस्य हवं होतं, ते प्रोजेक्ट माझं असायला हवं होतं. त्या शब्दांनी खोलीत एक भयान शांतता पसरली. रोहन, करण आणि आर्या काकू थकलेले, पण सत्य ऐकून सुन्न झाले. काही क्षणांनी प्रशांत पुन्हा हसला, थंड आणि आत्मविश्वासानं भरलेलं हसू. पण तुम्ही मला काही करू शकत नाही. तुमच्याकडे पुरावे नाहीत आणि माझ्याकडे सगळं सामर्थ्य आहे. तेवढ्यात खोलीचं दार हळूच उघडलं. आत एक अनोळखी माणूस आला, उंच, काळा सूट आणि हातात एक फाईल. प्रशांत त्याच्याकडे वळला, पण त्याचा चेहरा पाहताच थबकला. तो माणूस थंड, पण ठाम आवाजात म्हणाला, प्रशांत, तुझं सत्य आता लपणार नाही. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. सगळ्यांचे डोळे त्याच्याकडे खिळले. रोहनने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या अंगातून काटा गेला. तो चेहरा, तो माणूस, तोच होता जो त्याला त्या रात्री आरशात दिसला होता. आर्या काकूंनी थोडं थबकून त्या अनोळखी माणसाकडे पाहिलं आणि मग हळू आवाजात म्हणाल्या, रोहन, हा माझा जुना मित्र आहे, वरुणचा खरा आणि विश्वासू मित्र. तोच एक होता जो वरुणच्या मृत्यूनंतरही माझ्यावर विश्वास ठेवत राहिला. पण त्या माणसाच्या डोळ्यांत काहीतरी वेगळं होतं, एक गूढ शांतता, जणू काही त्याला सगळं माहीत आहे, पण तो अजून सगळं सांगणार नाही. तो पुढे आला, फाईल आर्या काकूंच्या हातात दिली आणि गंभीर आवाजात म्हणाला, यात सगळं आहे, प्रत्येक पुरावा, प्रत्येक सत्य. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सत्य तुम्हाला बदलून टाकेल. खोलीत एकदम शांतता पसरली. रोहनच्या हातात अजूनही ती डायरी होती आणि आता त्याला जाणवलं, त्या पानांमध्ये अजून काहीतरी लपलेलं आहे.
ते फक्त वरुणच्या मृत्यूचं रहस्य नाही, तर त्याच्या आयुष्याशी जोडलेलं एक असं गूढ, जे कदाचित त्याला आणि आर्या काकूंना कायमचं बदलून टाकणार होतं. त्या क्षणी हवा थंड झाली, सगळं स्थिर झालं आणि फक्त त्या अनोळखी माणसाचं मंद, विचित्र हास्य खोलीत घुमत राहिलं, जणू काही तो म्हणत होता, हे फक्त सुरुवात आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुमचं मत खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला या थरारक प्रवासाचा पुढचा भाग पाहायचा असेल तर खाली भाग 2 असं लिहा. आणि जर तुम्ही ही स्टोरी शेवटपर्यंत पाहिली असेल तर एक लाल हॉट इमोजी नक्की सेंड करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, जिथं सत्य आणखी गडद होईल. धन्यवाद.